सर्वांना जय एकविरा. तर आज इथे मस्त कुरकुरीत मी उपवासाचे वडे बनवलेले आहेत. तर तुम्हाला आता रेसिपी मी दाखवता. तर इथे मी टोप ठेवला आहे एक गरम करण्यासाठी. तर टोप पण आता मस्त गरम झालेला आहे. तर त्याने मी आता भगर टाकता. तर भगर मी इथे आमच्या घरात जेवढी माणसं उपवास करते हिसबत मी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात टाकू शकता. तर आता भगर टाकून मस्त शिजवून घ्यायची, हिला बुजून घ्यायची, सॉरी भुजाची. आणि ती अशी व्हाईट, एकदम व्हाईट न होतपर्यंत तेवढंपर्यंत शिजवायची अशी. आणि तिला मग एका ताटात काढून घेणार आहोत. आणि चम्मच फिरवतच राहायचा आहे, नाहीतर ती खाली लागली जल. ते एका ताटात आता मी काढून घेता. त्याच टोपात मी दीड ग्लास पाणी घेणार आहोत. टोपात दीड ग्लास पाणी जसं लागेल तसं आपण घेऊ. ते नंतर त्यात मी टाकते चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ. तर मीठ टाकताना मी दाखवलं नाही, पण यात मी मीठ टाकले. मस्त आता उकळी आली तर त्यात आता आपण भगर पण टाकून घेऊ. भगरीला अशी मऊसूत शिजवायची आहे. अशी उकळी इथे आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मिक्स करून शिजत ठेवायचे आहे. भगर शिजते तेवढ्यापर्यंत एका साईडला आपण शेंगदाणे खरपूस भुजून घेणार आहोत चटणीसाठी, होऊ शकता. कारण की उपवास आहे म्हणून फक्त शेंगदाण्याची चटणी, यात खोबरं वगैरे काही जाणार नाही आहे. आणि इथे भगर शिजायला मी झाकण देऊन स्लो शेगडीवर ठेवली. तर यातलं आता सर्व पाणी आटलं गेला आणि मस्त आता तिला मिक्स करून घेऊ. तर अजून यात पाण्याची गरज आहे, तर आता मी यांना अर्धा ग्लास पाणी अजून टाकतो. आणि एकदम सॉफ्ट शिजून घ्यायची आहे म्हणून यात अर्धा ग्लास पाणी टाकला आणि स्लो शेगडीवर शिजवायचं, एकदम स्लो शेगडीवरच. शेंगदाणे पण मस्त खरपूस भुजून झाल्यान इथं. त्यांना थंड झालं का आपण साफ करून घेऊ. तर भगर पण आता शिजून एकदम रेडी झाले. मस्त वास सुटले असा भगरीचा. छान चिल्ली फ्लेक्स टाकले म्हणून बघू शकता भगर चांगली शिजले दिले. एका ताटात आता मी काढून घेता. एका ताटात चांगली काढून घ्यायची, जेवढी आहे तेवढी सर्वीच. भगर मी थोडीशी घेतलेली पण एवढी झाली. भगर एकदमच अशी वाढते भातासारखी.
ही थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, चार तुकडे केलेले आहेत ते. एका बटाट्याचे चार तुकडे करून शिजत ठेवलेले आहेत. मस्त बटाटे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाटे उकडता आहेत तर इथं आपण आता चटणी बनवून घेऊ. चटणी मी इथे शेंगदाणे आणि जेवढे आपल्याला तिखट पाहिजे तेवढे मिरच्या घेतल्या आणि त्यात थोडं पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकला, मिक्सरला वाटून घेतला. आता फोडणी देऊया चटणीला पण. इथे बटाटे पण उकडून झालेले आहेत तर त्या चटणीला फोडणी देते. तर इथे आता आम्ही फोडणी द्यायला एक टोप घेतलेला आहे, त्यात टाकला तेल. आणि आता उपवास आहे म्हणून त्यात जिरं राई वगैरे काही नाही टाकणार, त्यात फक्त कढीपत्ताच जाईल. म्हणून आता मी इथं कढीपत्ता टाकते. तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता टाकला. बघू शकता कढीपत्ता मस्त असं तडतडलं आहे. तर आता आपण त्यात टाकूया चटणी. शेगडी मी केली बंद, कारण की शिजवायची नाही आहे, फक्त तडका द्यायचा होता. ते चटणी रेडी आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्याला थोडी चटणी लागलेली आहे, त्यात थोडं पाणी टाकून आपण ते पण घेतोय. तर इथे चटणी एकदम रेडी झालेली आहे. तर आता तिला झाकण देऊन साईडला ठेवून देता. उपवासासाठी आम्ही अशीच चटणी बनवतो. जर तुम्ही जिरे राई वगैरे खात असाल तर त्याला तडका दिला तरी चालेल. त्यानंतर आता इथे बटाटे पण थंड झाले आहेत, तर त्यांना पण मी सोलून असे साफ करून भगरीमध्ये टाकते. मी इथे दोन बटाटे घेतलेले छोट्या साईजचे, असे टाकून घेते. तर आता ह्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. जर जेवढं तुम्हाला मिक्स करायला जमेल तेवढं एकदम हाताचा भार देऊन यांना मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पिठासारखाच गोला तयार करायचा आहे, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं. ते बघू शकता मस्त आता असा गोला तयार झालेला आहे इथे. तर याचे आता पोळे आहेत तो तर हाताला थोडासा पाणी लावून घ्यायचा आणि याचं वडं वळून घेतो. जसं तुम्हाला छोटं मोठं पाहिजे तसं असं वळून घ्यायचं. बघू शकता हाताला अजिबात चिपकत नाही आहे. तुम्हाला असंच प्लेन पाहिजे असेल प्लेन पण करा. मी आत असं मेंदू वड्यासारखा शेप दिला. असे सर्व आता वळून घेते. ते वडं वळून झाले आणि तेल मस्त आता गरम करण्यासाठी ठेवले. तेल पण एकदम असं भरपूर गरम झाले. तेल एकदम गरम गरम घ्या, असं थंड असं घेऊ नका, गरमच घ्या, कारण की भगरीमध्ये थोडासा चिकटपणा असतो म्हणून ते चिपकू शकतात. म्हणून एकदम तेल गरमच घ्यायचा. लगेच ते गोल्डन ब्राऊन होतात. दोन मिनटाच्या आतच वडे रेडी झाले. बघू शकता तुम्ही किती मस्त असा कलर आलेला आहे. तर आता खाण्यासाठी तर वडे इथे रेडी आहेत. तर आता आपण एका ताटात काढून घेतोय.
मस्त एकदम कुरकुरीत असे वडे रेडी आहेत भगरीचे. बघू शकता, दिसायला पण छान आणि खायला पण खूप छान लागतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.